नमस्कार. लाडकी बहीण योजनेची केवायसी करताना जर शेवटी विचारल्या जाणाऱ्या दोन प्रश्नांच्या उत्तरामध्ये तुमच्याकडून चूक झाली असेल किंवा त्या ठिकाणी काय उत्तर द्यावं असं जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशा सगळ्या योजनांच्या व्हिडिओसाठी या पेजला नक्कीच फॉलो करा. केवायसी करताना शेवटी सगळ्यांनाच दोन प्रश्न विचारले जात आहेत. एक म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणीही सरकारी कर्मचारी नाही आणि तुमच्या घरातील एकच महिला आणि एकच मुलगी या योजनेचा लाभ घेत आहे. तसं तर गरजवंत लाडक्या बहिणींची या दोन्ही प्रश्नांची उत्तरं होय अशीच असणार आहेत, परंतु बऱ्याचशा लाडक्या बहिणींकडून उत्तरं देताना चूक झाली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आता योजना बंद होणार का असा प्रश्न लोकांना पडलाय. तर बघा, चुकीच्या उत्तरांमुळे तुमची योजना बंद होणार नाही. केवायसी वेळी तुम्हाला तुमच्या वडिलांचा किंवा नवऱ्याचा आधार क्रमांक मागितला गेलाय. आधार कार्डला तुमची सगळी माहिती लिंक असते. केवायसी झाल्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन होणार आहे. यावेळेस तुमची सगळी माहिती चेक केली जाईल आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या पात्रता निकषांमध्ये बसत नसाल तर मात्र उत्तर चुकीचं असो किंवा बरोबर, तुम्हाला अपात्र केलं जाईल. त्यामुळे जर तुम्ही खरंच गरजवंत लाडकी बहीण असाल तर काळजी करू नका. माहिती खूप महत्वाची आहे, त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत नक्की शेअर करा. तुम्हाला काही अडचण असेल तर फॉलो करून कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला त्याचं उत्तर लगेच मिळेल.